मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही नागदिवे कसे पाजळणार आहोत आणि पावभाजी कशी केली ते तुम्ही आज पाहणार आहोत. आज आम्ही पावभाजी बनवतोय, त्यासाठी मी भाज्या सगळ्या चिरून घेते. का हे फ्लावर आहे, फरसबी आहे, सिमला मिरची आहे, गाजर आहे, बीट आहे. हे गाजर बीट रंग येण्यासाठी थोडंसं टाकायचं असतं आणि चवीला बी छान लागते, त्यामुळे घेतली आहे भाजी. आता कुकरला लावते अशी. मीठ टाकून घेतले मी आधीच, कारण भाज्यांना मग मीठ लागते, नाही तर असं वरनं टाकलं की कसे भाज्यांमध्ये मीठ लागत नाही. त्या काढूया आपण. अशी मी हे करून घेतली आहे बघा, असं भाजी मस्त अशी बारीक करून घेतली, रगडून घेतली आहे. आता मी फोडणीला तेल टाकलेलं आहे, वरून मी मस्का टाकणार आहे. कांदा टमाटरची पेस्ट आहे, ह्याला पण मी असं शिजवून घेतलं होतं आधी थोडं 15-20 मिनटं. मग ह्याची अशी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले.
बद्दल सांगशील का शॉर्टमध्ये काय काय तयार केलंय?
आता मी मसाले टाकून घेते,
नाही, जी उसळ पडली त्यामध्ये कन्फ्युजन. शिमला मिरची लाल कशी करायला?
हळद,
तिच्या बाजूला करायचं.
धना पावडर,
ओके.
चला
आता असं वाटायला लागलं
दिसायला चांगलं
की बबलू वगैरे कापून पण वाटायला लागले.
मस्त. ह्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे चांगलं भाजून घेतलेलं आहे. पण असं मी भाजायची काय गरज नाही, कांदा टमाटा शिजलेलाच होता, मी शिजवून घेतला होता. फक्त थोडेसे मसाले तेलात फ्राय झाले पाहिजे बस. आता ही मॅश केलेल्या भाज्या मी हे बघ टाकत आहे.
डोक्यात होतं असं तुझ्या बाजूला काढ. स्वतःचा हात ठेवून जो बाहेर पडणार लवकर.
अद्रक लसूणची पेस्ट आता तू घेतलं म्हणतात, पण ती अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट राहिलेली टाकून दिली, कारण त्यांनी पुन्हा जेवण उद्या जेवण करताना.
आता मी पावभाजी मसाला टाकून घेते.
ते मीठ तिखट हे सगळं काउंटच नाही होते. जी त्याची चव लागते ना जिभेवरती, जीभ आणि जे वरचं टाळ आहे ना, जी जीभ आहे थोडीशी, या तीन भागात जी टेस्ट लागली आहे ना, आणि थोडासा कोथिंबीरचा ॲक्सेंट,
आता हे करायचं, कोथिंबीर टाकून घेऊ
भारी लागते. बाकीची खतम करू. कसे झाले तुम्ही बनवले? Their livelihood just and then because of Dr.
घेते.
Babasaheb Ambedkar, that one thought.
Which be implemented in reserve केलं गेलं स्टेट मिनिस्टरचं only for politicians and VIP.
असं बटर टाकून घेतलेलं आहे.
त्यांनाच फक्त प्राधान्य जाऊन तिथं श्रद्धांजली वाहायचं. असे काहीतरी थॉट गव्हर्नमेंटचा असायला पाहिजे.
लिंबू. बाजरीचं पीठ आहे, मी मळून घेत आहे. ह्याच्यात मी मीठ पण घातलेलं आहे, ते काढून घेत आहे. आज नागदिवे बनवायचे असतात आणि ते उकडवून मग ते पाजळायचे असतात. ते मी तुम्हाला दाखवते कसे नागदिवे बनवतात ते. उद्या चंपाषष्ठी आहे ना, ते एक दिवस आधी नागदिवे करायचे असतात. आपल्या 5 घरचे मंडळी असतात पुरुष, माझ्या मुलाच्या नावाचे 5, माझ्या नवऱ्याच्या नावाचे 5 आणि देवाचे 5, असे 5 15 नागदिवे बनवायचे असतात. बरोबर दिसायला का? बरोबर दिसायला बरोबर?
हो.
दिवे पेटवत आहे.
शाबास.
वात जळली ती सगळी.
फक्त भंडारा टाकायचा ते.
आम्ही हे बघा नागदिवे हे करून घेतले.
फक्त भंडारा टाकायचा ना? कसं टाकायचा?
असं असं
जय मल्हार.
सदानंद मस्त दिसायला. बस बस, अति असते तर बस झालं. चांगली दिसायला ती ना. धन्यवाद मंडळी, एवढा वेळ दिला म्हणून. भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.